काका, नाव काय आपलं?
कारभारी रंभा आगाव.
गेल्या किती वर्षापासून rahuri मतदारसंघात राहता?
जवळजवळ माझं अख्खं आयुष्याचं 60-62 वर्ष झाले तसं आहे.
गेल्या 60 ते 65 वर्षाच्या वास्तव्यामध्ये तुम्ही राहता, तर काय वाटतं तुम्हाला राजकारणामध्ये काय बदल झालाय किंवा काय विकास झालाय गेल्या 60 ते 65 वर्षात?
विकास असा झाला का बा काही गोष्टीचा विकास आता चांगला चालला होता, पण आता हे आमचे साहेब गेल्यामुळं आम्ही जरा दुःखात आहे. आणि इथून मागचा जो कालखंड होता जरा हे खडतरच होता, इथून पुढं बराच चाललेला आहे काळ आहे बा. पण त्याच्यात असं साहेब गेल्यामुळं आमचा दुःखांतीत आम्ही समजू शकतो बा.
जे स्वर्गवासी शिवाजीराव kardile आहेत त्यांनी ते गेल्यानंतर खूप मोठा उद्रेक झाला असं वाटतंय का, की खूप मोठी दरी निर्माण झाली आहे
दरी निर्माण झालेली.
त्यांच्यामुळे जाण्यामुळे? तर त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत विकास कामं केली असं वाटतं का?
हा, भरपूर कामं केले, रस्त्याचे कामं झाले, पाण्याचे कामं झाले, भूमिपूजन बरेचसे झालेत, त्या गावोगाव त्यांनी बरेचसे कामं हँडल झालेले आहेत.
भरपूर कामं केली. तर आता दोन इथे ग्रुप तयार झाले, गट तयार झालेली असं म्हणतायत. एक शिवाजीराव kardile यांची जी सत्ता आहे ती sujay vikhe patil यांच्या हातात जाण्याची सूत्रे बोलल्या जाते. तर सुजयदादा vikhe पाटलांनी ती डोर सांभाळली तर या भागाचा विकास होईल असं वाटतं का?
वाटतं ना,
सुजयदादा vikhe patil या भागाचा विकास करू शकतील?
करू शकते ना,
त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये अनेक कामं केलेली आहेत. तुम्हाला वाटतं त्यांच्याकडनं कामं पुरेपूर होतील, दरी भरी पाडल्या जाऊ शकते?
पुरे होते असं आम्हाला वाटतं बुवा.
एक पालकमंत्री म्हणून radhakrishna vikhe patil त्यांचा या मतदारसंघामध्ये लक्ष आहे किंवा नाही?
आहे ना, लक्ष आहे.
दैनंदिन आयुष्यामध्ये ज्या मूलभूत गरजा असतात, पाणी, रस्ते किंवा वीज असेल, या बाबतीत काय अडचणींचा सामना करावा लागतोय तुम्हाला?
आता रस्त्यांचं म्हणलं तर शहरातील रस्त्यांची दुरावस्था इतकी झालेली, जे पहिले चांगले रस्ते होते, सिमेंटचे रस्ते होते किंवा आपले डांबरी रस्ते होते, ह्या रस्त्यांनी सगळ्या लोक उत्खनन करून ह्याच्यात पाईप वगैरे टाकून चांगल्या रस्त्यांची पण विल्हेवाट केलेली आहे. आणि पाण्याचा प्रश्न म्हणजे पाणीसुद्धा टायमावर येत नाही, आलं तरी पाणी दूषित येतं. पालिकेत कंप्लेंट केली तर पालिकेतले लोकं पण काय बोलतात, तेवढ्यापुरती तेवढी कंप्लेंट घेतात, काम करू आश्वासन देतात, नंतर परत राजकीय दबावाखाली कामं होत नाही, की होईल ही अपेक्षा देतात फक्त, पण कामं काय होत नाही. सर्वसामान्य जनतेची rahuri पालिकेत सध्या आता लूट चालू आहे.
गेले आता स्थानिक आमदार जे होते तुमचे, जे स्वर्गवासी kardile साहेब आहेत, तर त्यांच्या कारकिर्दीमध्ये काय विकास कामं झाली किंवा नाही झाली असं वाटतं?
kardile साहेबांच्या हेतूने rahuri शहरात चांगलं काम झालेत.
आणि माणूस पण चांगले होते. कामं पण भरपूर त्यांनी rahuri शहरासाठी भरपूर वेळ दिलेला आहे आणि कामं rahuri शहरात सगळे कामं चांगले केलेले.
त्यांच्या जाण्यानंतर एक मोठी शोककळा पसरली असं जाणवतंय का?
हो, rahuriत खूप मोठी शोककळा पसरली आहे. त्यांच्या पक्षाचे जे कार्यकर्ते, त्यांचे जे लोक आहे, त्यांना पण असं वाटतं की आपला घरातला माणूस गेला आणि आमच्या तालुक्यात पण असं वाटतं की आमच्या जवळचा माणूस गेला असं वाटतं आहे. विकास थांबला तर आता थांबणारच विकास, परंतु तरी त्यांचे जे कार्यकर्ते, जे त्यांच्या पक्षातले सर्वश्रेष्ठ नेते, तरी त्यांनी आपल्या rahuriमध्ये भरपूर चांगल्या प्रकारे कामं वगैरे चालू वगैरे आहे.
कर्डिलेंच्या नंतर sujay vikhe patil यांच्या हातात सूत्रे जातील असं एकंदरीत बोलल्या जातंय, तर यावरती काय मत आहे तुमचं?
आता sujay vikhe साहेबांकडेच सध्याला सूत्र गेलेले आहे पालिकेचे आणि येणाऱ्या आता ज्या पोटनिवडणुका होतील त्याच्यामध्ये akshay kardile यांना तिकीट मिळावं ही सर्वसामान्य जनतेची मागणी आहे.
तर जर ही सूत्रे सुजयदादा vikhe patil यांच्या हातात जर गेली तर ती ते दरी भरून काढतील असं वाटतंय का किंवा विकास करतील का?
विकास करते 100%, 100% सुजयदादा vikhe patil विकास करणारा माणूस आहे आणि चांगलं नेतृत्व आहे, शिक्षित आहे आणि त्यांचा अभ्यास पण चांगला आहे.
पालकमंत्री म्हणून त्यांचं या मतदारसंघाकडे लक्ष आहे का? radhakrushan vikhe patil असतील त्यांचं या भागात
हो, लक्ष आहे. तरी पण त्यांचं सुजयदादांचं लक्ष इथं भरपूर आहे,
सुजयदादा vikhe पाटीलचं या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात जनसंपर्क आहे.
लक्ष आहे, जनसंपर्क आहे. kardile साहेबांचा खूप मोठा जनसंपर्क होता, त्यांना मानणारा वर्ग पण खूप मोठा होता इथं. जो rahuriचा त्यांनी विकास आराखडा केला होता तो विकास आराखडा 100% पूर्ण होईल अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे आणि व्हायला पाहिजे. आता तर kardile साहेब नाही आहे आपल्याकडं, तरी जे पोटनिवडणुका होतील ज्याच्यात जे आमदार स्थानिक निवडून येतील तरी त्यांच्याकडून पण आमची एक सर्वसामान्य जनतेची अशीच मागणी आहे की जे rahuriचा जो काय बोलतात आपला त्याला थांबला आहे रस्ता वगैरे, जे मूलभूत गरजा आहे, रस्ते, दवाखाना आहे, ह्या अशा ज्या गरजा आहे ह्या लवकरात लवकर व्हावा ही सर्वसामान्य जनतेची मागणी आहे.
तुमचे जे स्थानिक आमदार होते स्वर्गवासी kardile साहेब यांनी गेल्या काही वर्षांमध्ये त्यांच्या कारकिर्दीमध्ये काय विकास कामं केली किंवा नाही केली असं वाटतं?
नाही, त्यांनी कामं केलेली, पण त्यांचा कार्यकाल तेवढा होता. ते जर असते तर त्यांनी अजून पण कामं केली असती, पण त्यांचा कार्यकाल तेवढा असल्यामुळे त्यांना जी काही पुढची कामं होती ती करता आली नाही, नाही तर त्यांनी कामं केली असती.
त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची जी सूत्रे आहेत, ज्या पदाशी आहेत ती सूत्रे सुजयदादा vikhe patil यांच्या हातात जातील असं बोलल्या जातं, तर तुम्हाला काय वाटतं, सुजयदादा vikhe patil ती दरी भरून काढतील का?
हा, नक्कीच काढतील ते, तेवढा त्यांना अनुभव आहे, त्यांनी याच्या आधी पण कामं केलेले आहे, त्या प्रकारे ते 100% काढतील. जर तुम्ही एखाद्या म्हणजे ज्याला अनुभव आहे, ज्याला एक्सपिरियन्स आहे, अशा माणसाच्या जर तुम्ही हातात देतात आहे तर ते नक्कीच म्हणजे योग्यच डिसिजन घेतात आहे किंवा ते होऊ शकते त्या गोष्टी त्यांच्या हातातून कार्य ते काम. आता त्यांचा जो vikhe patil hospital आहे विळद घाटामध्ये, तिथं पण त्यांचं जबरदस्त काम चालू आहे, जोरात काम चालू आहे. त्या ठिकाणी पण लोक म्हणजे त्यांनी अक्षरशः जे मरीज आहे किंवा जे गरजू लोक राहतात त्या ठिकाणी ते आपलं तिथं ते त्यांचा इलाज करतात आणि शिवाय त्यांना भरपूर काही स्कीमा दिल्या जातात. आता आम्ही वैयक्तिक आम्ही जातो तिथं पण तिथं भरपूर काही स्कीमा राहतात किंवा योग्य प्रकारे योग्य दरात. इथं ज्या वेळेस तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलला जाता त्या ठिकाणी तुमचे 800 रुपये 1000 रुपये जातात. तिथं तुमचं जर इलाज 100 आणि 200 रुपयात किंवा 50 रुपयात 10 रुपयात जर होत असेल तर अशा ठिकाणी जाणारच ना लोक. त्या तसा दवाखाना जर rahuriमध्ये जर होत असेल तर काय अडचण नाही आहे. तुम्ही त्यांच्या हातात जरी दिलं तर काय, माणूस कोणचाही असू पण काम करणारा पाहिजे.
पालकमंत्र्यांचं या भागात लक्ष आहे किंवा दुर्लक्ष असं वाटतं तुम्हाला?
नाही, पालकमंत्र्यांचं आहे, कारण ते पालकमंत्री त्यांना जे पद दिलं जातं ते कशासाठी दिलं जातं? पूर्ण राज्याचा कारभार बघण्यासाठी दिलं जातं. तर आपण काय असं पण नाही म्हणू शकत का नाही असल्याशिवायच त्यांना ते मंत्रिपद दिलेलं आहे का? आहेच ना.
राज्यामध्ये केंद्रामध्ये महायुती सरकार आहे. महायुती सरकारबाबत काय वाटतं तुम्हाला? त्यांच्या कार्याबद्दल तुम्ही समाधानी आहात किंवा नाही?
आता समाधानी हे बघा, जर कामं होत असेल तर सर्वसामान्य माणूस समाधानीच असणार आहे. जर कामं नसेल होत तर ते काय म्हणणार आहे, समाधान नाही. कामं होतं ते तर जनता समाधानीच आहे, हे योग्यच आहे.
वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं की तुम्ही समाधानी आहात का एक जनता नागरिक म्हणून?
मी जनता नागरिक म्हणून मी समाधानी आहेच. जर मी नागरिक आहे, राहतो या भारतामध्ये, याच्यात लाडक्या बहिणी योजनासारखे जे उपक्रम राबवले गेलेले आहे किंवा इतर गोष्टीसाठी आहे, पेन्शन योजना आहे, हे बाकीच्या गोष्टीसाठी जे राबवले गेलेले आहे त्या ठिकाणी ठीक आहे. आजी असन, आजोबा असन, माझी मम्मी किंवा इतर जण आहे, त्यांना अशा योजना भेटतात ते, इथलच्या महिलांना पण योजना भेटतात ते, जे गरजू लोक आहे त्यांना पण योजना भेटतात ते, तर मी शुअर आहे, समाधानी आहे.
Thank you so much.